Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीस करता कविता. मी अनिता नामजोशी. कवितेचं नाव आहे आई मी तुझ्यासारखी व्हायला लागले. बघता बघता आई मी तुझ्यासारखी व्हायला लागले. संध्याकाळ झाली की हात जोडायला लागले. आठवणीने तुझ्या तुळशीलाही दिवा लावत्या आणि झोपाळ्यावर बसून रामरक्षाही म्हणायला शिकले. झोपाळ्यावर डोलताना कुठल्याही आठवणीने डोळ्यात पाणी साठायला लागले. चहाचा कपाचा डाग पुसायला पटकन फडकं शोधायला लागले. धुतले नाहीत कप तरी त्यात पाणी भरून ठेवायला शिकले. कॉटनचे कपडे, त्याचा मऊ स्पर्श दोन्ही आठवणीनं वापरायला लागले. कपड्याच्या दिसण्यापेक्षा स्पर्शाचा आनंद शरीराला कळायला लागला. रात्रीच्या जेवणानंतर थोडंसं गोड देखील खावंसं वाटायला लागलं. स्वतःच्या पांढऱ्या होत जाणाऱ्या केसांकडे पाहताना तुझे काळे पांढरे लांब केस आठवायला लागले. तुझ्या हातावरच्या सुरकुत्या आता माझ्या हातावर उमटणार वाट पाहायला लागले. म्हातारी झाले मी असं तू म्हणलीस की मी अट्टहासानं नाही नाही असं म्हणायची. आता मीच म्हातारी झाले. बघता बघता तुझ्यासारखी झाले. काही दिवसांनी दिसेनही तुझ्यासारखीच. आईची सावली असं कुणी म्हटलं तर हरखून जायला लागले. आई मी तुझ्यासारखी व्हायला लागले. आई मी तुझ्यासारखी व्हायला लागले.